नमस्कार, मी प्रवीण वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, जय संघर्ष ग्रुप. त्र्याहत्तर ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आमचा नमस्कार. ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातील सर्व दोन लाख पंच्याहत्तर हजार मतदार बंधू आणि भगिनींना आमची विनम्र विनंती आहे की आमचे जय संघर्ष ग्रुप व रासपाचे उमेदवार श्री सुधीर महादेव टोंगे हे आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यांची निशाणी ट्रक आहे, त्यांच्या दहा नंबरचं बटन आहे. तरी आपण जो अठ्ठावीस ज्या मागण्या आपण तुमच्या विधान ब्रह्मपुरी विधानसभेला ज्या मागण्या दिलेल्या आहेत, ज्या आश्वासन दिलेलं आहे, आम्ही तुम्हाला जे आश्वासन दिलं आहे मी ते शंभर टक्के आमचा आमदार निवडून आल्यावर त्याचं पूर्ण जबाबदारी आमची आहे आणि आम्ही ते पूर्ण करू. जरी सुधीर भाऊ टोंगे आमचे ड्रायव्हर जरी विधानसभामध्ये गेले तरी विधानसभामध्ये आमचा आप आपला ब्रह्मपुरीचा आवाज, आपला महाराष्ट्राचा ड्रायव्हर लोकांचा आवाज विधानसभेमध्ये सुधीर भाऊ टोंगे काढणार, आवाज उठवणार आणि रस्त्यावर आम्ही सरकारचा संघर्ष करू. तरी मित्रांनो, सर्व ब्रह्मपुरी क्षेत्रातील विधानसभा मतदारसंघातील माता भगिनी, तरुण, बेरोजगार बांधव, माता भगिनी, म्हातारे बांधव, शेतकरी, कष्टकरी, दीन दलित, दुबळे सर्वांना, अपंग बांधवांना, ड्रायव्हर बांधवांना, शेतकरी बांधवांना, व्यापारी बांधवांना, अंगणवाडी महिलांना, शिक्षक लोकांना, पोलीस लोकांना, जे शासकीय कर्मचारी, अशासकीय, शासकीय सर्व कर्मचारी आहेत, सर्व अठरा पगड जातीचे बारा बलुतेदाराच्या सर्व लोकांना आमची विनंती आहे की एकदा तुम्ही आमच्या ड्रायव्हर बांधवाला सुधीर भाऊ टोंगे यांना संधी द्या तुमच्या ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रातून. तुम्ही आतापर्यंत पाहिलं मित्रांनो की तुमच्या मतदारसंघामध्ये काय काय दुर्व्यवस्था आहे, काय काय प्रश्न आहेत, पण जसं तुम्ही आमच्या ड्रायव्हर लोकांवर विश्वास ठेवून गाडीमध्ये बसतात, त्याच विश्वासाला पार पात्र धरून आम्ही विधानसभेमध्ये आमचा सुधीर भाऊ टोंगे आमदार बनून जाणार आणि तुमचा आवाज, रस्ते, पाणी, वीज हा तर मूलभूत गरजा आहेतच, पण ज्या अठ्ठावीस ज्या आपल्या आश्वासन जाहीरनामा जो आमचा अठ्ठावीस ज्या मागण्या आहेत, आम्ही तुम्हाला त्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि मित्रांनो, आमचा असा काही फोन नाही, आम्ही तुमचा रात्री बेरात्री आमचे सुधीर भाऊ टोंगे हजर राहतील. सुधीर भाऊ, तुम्हाला पण सांगतोय, सांगू इच्छितो, तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही तुमच्या मतदारसंघाचे आमदार असाल. तुम्ही आमच्या एका संघटनेचे नाही तर एखाद्या पक्षाचे नाही तर पूर्ण मतदारसंघाचे पंच्याहत्तर दोन लाख पंच्याहत्तर हजार मतदारसंघाचे मतदारांचे तुम्ही आमदार होणार.
तरी तुम्ही निवडून आल्यावर कोणत्याही कार्यकर्ता भेदभाव न करता सर्वांचे कामं की मी तुम्हाला आजच सांगू शकतो की तुम्हाला ठामपणे का सांगतो की तुम्ही आमदार नक्की होणार आणि ट्रक या निशाणीवर तुम्ही आमदार होणार. तरी त्र्याहत्तर ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे की सुधीर भाऊ टोंगे यांची निशाणी ट्रक आहे, त्यांच्या निशाणीच्या समोर दहा नंबरचं बटन आहे, त्या बटनला तुम्ही मतदान करा. आणि सर्वांना माझी एकदा पुन्हा विनंती आहे सर्व ड्रायव्हर बांधवांना की तुम्ही एकदा सर्वांनी गाव गाव जाऊन, घर घर जाऊन आपली ट्रक ही निशाणी आपल्या मतदारसंघातल्या लोकांना कळवा आणि विनंती करा की आमचा ड्रायव्हर बांधव विधानसभेमध्ये पाठवा. कारण की आम्ही जेव्हा शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, व्यापारी, शिक्षक लोक यांना जेव्हा भेटतो, बोलतो, यांचे अनेक प्रश्न आहेत, कष्टकरी बांधवांचे आहेत, गोरगरिबांचे आहेत, आम्हाला ह्या सर्व गोष्टी समजतात मित्रांनो. तरी तुम्ही असं कोणालाही वाटू देऊ नका हे ड्रायव्हर लोक काही करू शकत नाही, ड्रायव्हर लोकच काहीतरी करू शकतात. पर्यटकाचा विषय असेल, भरपूर काही विषय आहेत मित्रांनो. तरी मी पुन्हा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही दोन लाख पंच्याहत्तर हजार लोक आमच्या सुधीर भाऊंना निवडून दिल्यानंतर तुम्ही सर्व आमदार होणार आहात, तुम्ही आम्हाला मतदान देणार आहात आणि आमचा निवडून आलेला आमदार हा सर्वसामान्य लोकातला असेल. पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो, सुधीर भाऊ टोंगे यांची निशाणी ट्रक आहे, यांचं दहा नंबरचं बटन आहे, तुम्ही दहा नंबरचं बटन दाबून त्यांना भरगच्च मतांनी विजयी करा आणि ब्रह्मपुरीचा विकास करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संघर्ष.